चंदनकाट्यापासून पूर्ण रविवारपेठ प्रभाग नऊचं पूर्ण रविवारपेठची आज आमची पर्वत फेरी झाली आहे. लोकांची चांगली आम्हाला प्रतिसाद मिळालं आणि तिथून राजेंद्र चौकात स्टॉप केले.
मतदारांना आव्हान करा. पंधरा पंधरा
मतदानाचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. हा, त्यांचे काय राहिलेले कामं आता आम्ही सर्व हाती घेऊन काम करू. हे आमची चारी नगर जो काम करणार आहेत, माझ्याबरोबर तर वकील साहेब आहेत, आलमताई आहे, वकीलताई आहेत, सर्व आम्ही प्रथमानं पार पडूया.
मतदारांना आव्हान करा. पंधरा तारखेला मतदानाला यावं, पंधरा तारखेला मतदानाला यावं, मतदारांना आव्हान करा.
पंधरा तारखेला मतदारांना सर्वांना आम्ही विनंती करून सांगितले आणि मतं टाकूनच आम्ही जत्रेला जातो म्हणून लोक म्हणाले आहेत आम्हाला. सकाळी सकाळी उठून सर्वांनी मतदान करतील आम्हाला, हे एकशे एक टक्का आम्हाला निश्चित आहे.
सोलापूरच्या नगरीला ज्यांनी कलंकित बनवलं, ज्यांनी सोलापूरची व्यवस्था बिघडवली, त्या भाजपला हद्दपार केल्याशिवाय आम्ही आता महाविकास आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचा सगळा परिवार स्वस्थ बसणार नाही. आर्टिकल सांगतं, संविधान सांगतं, जर पाच वर्षांनी निवडणूक झाली पाहिजे, परंतु गेली आठ वर्षात निवडणूक झालेली नाही. या सगळ्या व्यवस्थापनाला, सोलापूरच्या बकाल अवस्थेला हे भाजप जबाबदार आहे. त्यामुळे नागरिकात प्रचंड संताप आहे. मला खात्री आहे प्रभाग नऊ मधील चारही उमेदवार, कम्युनिस्ट पक्षाचे दोन, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक, उबाठा सेनेचा आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे बंदपट्टे यांना आम्ही सगळेजण विजयाचा मोहर लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मतदारांना विनंती करणार आहे की सगळ्यांनी जरी सिद्ध रामेश्वराची यात्रा जरी असली तरी सगळ्यांनी अगोदर मतदानाचा पवित्र हक्क बजावावा. सगळ्यांनी स्वतःहून बाहेर पडून मतदान पवित्र कार्य करावं, त्यानंतर आम्हाला विजयाची मोहर लावावी, एवढीच विनंती कळकळीची करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सगळेजण आज आज फिरू लागलो. एक परिवार सारखं आमच्या मागा सगळे लोक एक जत्रासारखे येऊ लागले. संक्रांतीच्या जत्रापेक्षा आमची जत्रा अगोदर भरली. तर कारण का तर लोकांना माहित पडलं गेल्या आठ ते नऊ वर्षापासून लोकांवर किती अन्याय होऊ लागला, रोजगार नाही, उद्योगधंदे नाही. इथे शिकलेले लोक सगळे शिकून बाहेर गावी पुणा, बॉम्बे, बेंगलोर असे चालले. किती सोलापूरमध्ये अवस्था चालली, कुठल्यापासून ते गरीब लोकांना रात्री झोपेपर्यंत त्यांना किती वेदना, किती संकटांना तोंड द्यावं लागतंय हे आम्हाला चौघांना कळून आलेलं आहे. आणि यासाठी आम्ही या इलेक्शन मध्ये उतरलेलो चौघ जण महाविकास आघाडीच्या वतीने सगळ्यांना आम्ही आवेदन करतो की निवेदन की सगळेजण मिळून एका परिवारच्या वतीने आम्हाला सहकार्य करावं. आणि, आणि इथले सगळे प्रभागाचे लोक आम्हाला आनंदाने इतके ह्याच्याने उल्हासाने आमचं स्वागत केले, समारंभ केले. आम्हाला हे पाहून खूप आनंद झाला की परिवारसारखं आम्हाला असं वा-, वाटलं की आम्ही शंभर टक्के आता जिंकून येणार, याच्यावर शं-, कशाचंही हे नाही, काळावरची रेग आहे असं मी एक करून इथे दोन शब्द माझे संपवते.